हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर देख सकते हैं, आज हे गुरुवार आणि मी सकाळी सकाळी उठून अशी मला थंडी भरली, आंघोळ केली आणि अशी मस्त पूजा वगैरे झाली. गुरुवारची माझी मस्त पूजा असते, मला खूप टाईम लागतो पूजा करायला. तर बघा, अशी मस्त फ्रेश अशी पूजा झालेली आहे आणि आज वॉकिंगला पण नाही गेले, पहिलं आज पू- पूजा करून घेतली. तर तुम्हाला दाखवते माझी पूजा कशी आहे, केली आहे मी आज. तर आता पिल्लू पण उठले माझं. तर चला, मी तुम्हाला दाखवते मेरी पूजा. लय लाल, लय लाल आहेत हाय ना. दत्त महाराजांना असा मस्त छोटूसा हार आणला. इकडं आपले बाप्पा पण आहेत आणि इकडं बघू शकता मी अशी मस्त अशी पूज पूजा झालेली आहे. हे बघा, पूजा करत जावं, माहिती आहे का, फळ भेटतं चांगलं आणि मनाला पण शांती भेटते. म्हणून मी मला असं जास्त जास्त पूजेचंच वेड आहे बरं का, व्हिडिओपेक्षा जास्त पूजेचं वेड आहे. पूजा मग व्हिडिओ. तर बघू शकता, अशी मस्त गुरुवारची पूजा झालेली आहे आणि इकडे माझ्याकडे दत्त महाराजांची पण मूर्ती आहे. मी त्यांचा दर गुरुवारी अभिषेक करते. असं फुलांनी बघा कसलं भारी दिसते. तर हार पण आहोनी असं क्यूट क्यूट आणलाय. तर चला जाऊया थोडं गार्डनमध्ये. अरे यार, हे बघा, गार्डनमध्ये आले होते आणि गार्डनच बंद झालंय. थोडा उशीर झाला मला आज पूजा वगैरे करून. तर जाऊन द्या, चला उद्या येऊया. आणि आमचं मंदिर बघा, माझं घर इथं आहे आणि इथंच गार्डन आहे, बघू शकता. तर चला जाऊन द्या, आता उद्या येता येईल. चलो जाने दो, अभी बनाती हूँ खाना. एक दिवस वॉकिंग नाही केलं तर काय नाही होणार. तर चला, मी जाते घरी आणि बनवते स्वयंपाक. बघू शकता, मी आज बनवले आहे जेवणात आणि हे टोपलं बघा ना, मी घेतले आमच्या इथं रोडवर आले होते, एवढे छान छान होते ना, मग मी चपातीसाठी घेतले. बघा ना, किती क्यूट आहे, कलरफुल. आणि बघा, चपात्या बनवल्यात फर्स्ट टाईम. आणि मी आज काय नाही बनवलं माहिती आहे का, थोडं सिम्पल, म्हणजे रात्रीचंच आहे अर्ध. हे आहे बघा रात्रीची छोलेची भाजी, छोले भटुरे केलते रात्री, तर त्याची भाजी राहिली एवढी सारी. आणि इकडे बघू शकता, हे रात्री काल चतुर्थी होती ना, तर मग ही खीर बनवली होती. आणि ही इकडं पोरांची मुलींची फरमाईश फरसाणची भाजी. तर माझ्या मुलींना फरसाणची भाजी एवढी आवडते ना, हे बघू शकता. इकडे बनाया था फरसान की सब्जी. आणि आहोंना दिलं, त्यांना उशीर होत होता, तर त्यांनी एकच चपाती खाल्ली. दोन दिल्या होत्या, त्यांनी एकच खाल्ली आणि बाकीचं असंच ठेवलं, बघू शकता. हे बघा, माझ्या आज नाश्त्यामध्ये मस्त असं बेत आहे.
आणि मला चपातीशिवाय पोटच नाही भरत, काय माहिती. ते भा ज्वारीची भाकरी नाही का, असं सकाळी सकाळी जरा करायचं पण कंटाळा येतो त्यांनी, मला आवडते. पण सकाळी म्हणतात वजन कमी होतंच भाकरीनी, पण मला चपाती सकाळी सकाळी नाही होत करायला भाकरी. स पोरांचं घाई असते. आणि बघा इकडं मस्त पोरं माझ्या मुलांसोबत मस्त असा मी नाश्ता करते. तर चलो मी करून घेते असं मस्त. आणि माझ्या डेली रोज एकतरी ॲपल असतं, पण कधी कधी कंटाळा येतो खायचा. बीट संपलंय माझं आज, बीट नाही आहे, बीट पण असतं. चला घेते मी नाश्ता करून. हां का कशाला.
दे ना.
तर हे बघा नाश्ता वगैरे झाला आणि इकडं कसं तयार झाले बघा.
दे ना पैसे.
सॉक्स घालायचेत फक्त. काय कशाला पाहिजे पैसे?
दे ना.
कशाला पण नाही येत पैसे.
दे ना. दे ना, दे दे दहा रुपये.
काय घ्यायचंय?
दे तू मला.
नाही. बघा कोण कोण असं सतवतं शाळेत जाताना पैसे मागाय. कोणाकोणाची मुलं माझी तर रोज सतवतात बरं का, रोज पैसे पाहिजे. पण मी अशी घाणेरडी सवय नाही लावत, रोज नाही देत, कधी तर देते, कधी तर. खायला पाहिजे ते आणून देते, पण पैशांचा लाड नाही आहे माझ्याकडे. पण ते कारण सा विचारल्याशिवाय मी नाही देत बरं का. कारण सांग.
कॅडबरी खायची.
नाही आता जेवण खीर वगैरे खाल्ली नाही.
मी तरी नाही खाल्ली, दे मला.
नाही. तर चला मी बघते हिला जरा, बघते जरा.
रोजच बघती काय गं.
तर बघा सगळ्यांचं आवरून दिलं. आता पोरगी शाळेत गेली छोटी, मोठीला सुट्ट्या आहेत, एक्झाम टेन्थला आहे ना, तर तिला आहेत सुट्ट्या, तिचं काय खायचं टेन्शन नाही. पण आहोनी नाही का जेवलेच नाहीत सकाळी, म्हणून आता बघा त्यांच्यासाठी असा मस्त अद्रक लसण हिरवी मिरची घालून असं मस्त मसाले भात करणार आहे. कारण काय ते खाल्ले नाहीत ना सकाळी, मग म्हटलं आता येतील थोड्या वेळाने, तर त्यांच्यासाठी मस्त हे बघा असं मस्त असं भात बनवते, म्हणजे ते खातील हाय ना. आणि कॅमेरा पकडायला कोण नाहीये, मुलगी अभ्यास करते आणि माझा स्टँड वरच्या रूममध्ये, तर मला खूप कंटाळा येतो वरती जायचा. तर चला मी असं पटापटा नाही का असा मस्त असा पुलावसारखा भात बनवते. पण माझ्याकडे वाटाणाच नाहीये माहिती आहे का, तर काही जाऊ दे, एकच बटाटा पण एकच आहे. असं मस्त लिंबू वगैरे बघा एवढे सारे कांदे असं टाकून एकदम असा मस्त भात बनवते. अहो असं तेव्हा ह्याच्यामध्ये मिरच्या, लसण आणि अद्रक सगळं हे टाकून असं मस्त एक लिंबू पण पिळायचं, लय छान लागतो लय. त्याची पेस्ट बनवून घेते. आणि काय बोलत होते मी, खूप घाई आहे, आहो येतात जेवायला.
तर काय बोलत होते, ह्याची पेस्ट बनवते मी. बघा अशी मस्त इकडे पेस्ट बनवली ह्याची. आणि आता मस्त असे टोमॅटो, हे बघा सकाळी एवढे मोठे टमाटे येत आहेत तर एवढे सारे अर्धे ठेवते मी असं फ्रीजमध्ये. धुतलं होतं मी सकाळीच. तर चला हे अशी मस्त कापून घेते. छोटं छोटं कापायची काही गरज नाही, मोठं पण टाकलं तर होतंय, गळतं ना ते. तर बघा अशी मस्त उशीर होतंय, भारी वाटतं माहिती आहे का, खिचडी भात मस्त लागतो. चला मी कांदे कापून घेते. बघा घेतलं पटापटा वाटून. आणि इकडे बघा हिरवी मिरचीचं हे थोडंसं लाल भाजून घेते आणि मग त्यात टाकायचं कांदा, ल टोमॅटो, मग हे मग लिंबू पिळायचा. आणि फक्त माहिती आहे का ह्याच्यात बिर्याणी मसाला, लाल मिरची, हळद एवढंच टाकायचं. आपण हे मस्त हे मसाला केला आहे ना, ह्यानीच खूप छान फ्लेवर येतो खिचडी भातला. तर बघा आणि पहिलं हे थोडंसं लालसर झालं की मस्त असा प्याज डालने का इसमें, बहुत टेस्टी, म्हणजे एकच छान नंबर. बिर्याणी पण फिकी आहे बरं का ह्याच्या पुढं, तुम्हाला सांगते. तर आता हे असं लाल होऊसपर्यंत भाजून घ्यायचा कांदा. तर मी लाल, तर इकडं बघा झालेला लाल कांदा. आणि ह्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलाय थोडंसं नाही का हे व्हायला. तर <coughs> टमाटर लाल विरघुळपर्यंत बघा मी इकडं असा मस्त तांदूळ धुवून घेतला आणि ह्याच्यात थोडीशी डाळ टाकली मुगाची आणि तुरीची. तर बघा आपला इकडं मस्त असा वास सुटलाय ना लसण वगैरे ह्याचा. तर ह्याच्यामध्ये काय नाही, फक्त जास्त मसाले नाही यूज करायचे, लाल तिखट तुम्ही खाता. मी त्याच्यात पहिलं मिरची टाकली ना वाटून, थोडे हळद आणि <coughs> थोड चवीपुरतं नमक आणि इकडं हा बिर्याणी मसाला. खूप टेस्टी लागते, तुम्हाला काय सांगू खिचडी. मला भात खूप आवडतो माहिती आहे का, काय पण दोन भाकरी खावा, <coughs> थोडासा भात खाल्ल्याशिवाय माझं पण पोट नाही भरत बरं का. तर हे बघा असं मस्त हा, आणि मग टाकायचा बटाटा, परत हा परतून घ्यायचा. आणि हे पातेलं बघा कसं काळं झालं माझं, कारण की सांगू का माझं बर्नरच खराब झालंय सिगडीचं, त्याच्यामुळे माझी भांडी चुलीवर सारखे काळे होत आहे. बघू शकता तिकडे ते नाही होत एवढे, पण हे पातेलं जास्त झाले. चला आणि आता आपण ह्याच्यामध्ये पिळूया हा लिंबू. खूप टेस्टी लागतो माहिती आहे का भात, असा आंबट तिखट खूप छान लागतो. वा माझं तर आताच <laughs> मुको पाणी छूट रहा रे बाबा. तर हे बघा असं मस्त लिंबू पिळायचं ह्याच्यात, खूप छान फ्लेवर येतो बरं का.
तुमच्याकडे दही असली तरी दही पण टाकलं ना मस्त लागतो, मस्त. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये घेऊया पाणी, तांदूळ टाक. तर हे बघा तांदूळ टाकले आणि पाच मिनटं असं मस्त परतून घेतले. आता आपण ह्याच्यात टाकूया पाणी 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 पाणी. आणि कोलम तांदूळला नाही का थोडा जास्तच पाणी लागतं बरं का. आणि आम्ही कोलमच खातो, कुठल्याही भात तांदूळाची बनवू शकता, खूप छान लागते. तर चला असं मस्त इकडे हे बघा रेड रेड थांबा, हे बघा असा मस्त इकडे आपला झालेला आहे खिचडी भात तयार. तर थोडं आता आपण ह्याला शिजवून घेऊया, अजून थोडं पाणी लागणार आहे ह्याला. तर चला आता ह्याला शिजू देऊया आपण, मग बघूया फायनल लुक. बघू शकता अशी मस्त आपली गरमागरम खिचडी तयार झालेली आहे. हे बघा कसा आहे लुक आपल्या खिचडीचा, बघा चिकट थोडासा आणि हे बघा ओ एम जी अशी मला खिचडी आवडते बरं का, आणि मी अशीच करते जास्त खिचडी भात. तर चलो कशी वाटली माझी खिचडी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कशी वाटली, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मेरे बर्तन इधर राह देख रहे, मैं किचन की रानी हूँ. तो चलो इतना सारा बर्तन घसने का है मुझे, अभी वो भी आएंगे तब तक इतना बर्तन होता है, फिर उनको आने के बाद गरम गर्मा गर्म खिचड़ी वरून तुपाची धार. तर चलो आज के लिए इतना ही, bye, good night. Good night नहीं, गुड आफ्टरनून है. तर चलो बाय. बघा डिम्पल, चलो बाय.